नमस्कार मंडळी, खूप दिवसातून आलेल्या आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चपाती किती फुगली ही तुम्ही पीठ कसे मळता याच्यावर डिपेंड आहे बरं का. तर स्वयंपाकाचं सगळं काम झालं, म्हटलं आता हॉलचं सगळं कपाट वगैरे आपण पुसून घ्यायचं. खूप दिवस झालं पुसायचं काम राहिलं होतं. चार पाच दिवस जरी पुसलं नाही तर खूप सारी धूळ बसते. परवाच्या यात्रेमध्ये मी हे छोट्या छोट्या कुंड्या आणल्या होत्या, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये ते समजलंच असेल. आणि ही जी आहे ना गणेश उत्सवाच्या वेळेस मी आणलेली होती, जी की मी गणपतीचं डेकोरेशनचं सामान आणायला गेले होती त्यावेळेस मी ती घेऊन आली होती, पण ती अजून जशीच्या तशी राहिली आहे. तर तशा मी दोन आणल्या होत्या, एक मी टीपॉयवरती यूज करते आणि एक ह्या कपाटावरती ठेवून देते. तर पुसायचं पूर्ण काम जवळपास झालेलं आहे. आता बाकीची पण बरीचशी कामं बाकी आहेत. कामं काही आपल्याला संपत नाहीत, ते आपल्याला करावीच लागतात. कामं करता करता माझ्या आवडीची गोष्ट काय माहिती आहे का, तर होम थिएटरला गाणी लावणे, पण जास्त आवाजात नाही बरं का, कमी आवाजात, जे की मला एन्जॉयफुल वाटतील आणि दुसऱ्यांना त्याचा त्रास नाही होणार अशा आवाजात. तर आज गव्हाचं दळप पण करायचं होतं, पीठ पूर्ण संपलेलं होतं म्हणून मी दळप पटापटा करून घेतलं. आणि इथं आमचं पिल्लू आज खूप जास्त दमवत होतं, कारण आज त्याला होती सुट्टी. मग मी त्याला लावलं कामाला, म्हटलं हे ना हा गहू सगळा भर, अजिबात एकसुद्धा गहू त्याच्यामध्ये शिल्लक नाही ठेवायचा. तर सगळं काम आवरलं, आता म्हटलं जेवून घ्यायचं. मग हॉलमध्ये सगळं सामान आणलं होतं आणि ज्यावेळेस एखादं सामान आपण आणलं नसतं तर त्यावेळेस आपण तिथे ॲडजस्ट करतो, उठून कोण जाणार परत, एवढा तर मला कंटाळा. तर पळी एक आणली नव्हती, मी डायरेक्ट पातेल्यामध्ये आमटी वाटीत ओतून घेतली आणि पटापटा जेवून घेतलं, कारण बाकीची अजून पण बरीचशी कामं बाकी होती. माझी एक बालमैत्रीण मला न सांगता अचानकच आज घरी आली होती बरं का. मला खूप समाधान वाटलं, खूप चांगलं वाटलं. अर्धा एक तास आम्ही असंच बोलत थांबलो आणि कामाचं तर काय बोलूच नका, माझी अजून कपडे बाकी होती, बरीचशी कामं बाकी होती. तर इथंही रामफळ, तर चाकू काही सापडत नव्हता, मग कुठलं दिसेल ते शस्त्र घ्यायचं आणि कापायचं. खाऊन घेतलं. वर्षातून याला एकदा तर खाऊ म्हणतात हे फळ, त्यामुळे हे आमच्या घरी आणलेलं होतं. तुम्हाला तर माहीतच आहे, एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नमूला आमच्या बॉक्स खूप आवडतात, दिसेल त्या बॉक्समध्ये ती जाऊन बसते. तर तशी तरी बसली होती. आता संध्याकाळची वेळ होती, मी गेली होती बाजारला. खूप जास्त ताजा असा भाजीपाला मी घेऊन आले होते, तो सगळा फ्रीजला लावायचा होता. खरं माझ्या मुलाची फरमाईश होती की त्याला वाटाण्याचा भात खायचा होता, मग म्हटलं सोल वाटाणा, तर असं लावायचं लहान मुलांना कामाला. तर वाटाण्याचा भात शिजू घातला, भाकरी पण करून घेतल्या. आणि सकाळच्या जेवणापेक्षा संध्याकाळचं जेवण बनवायला मला खूप जास्त आवडतं, माहिती आहे का का कारण संध्याकाळी काही चपात्या बनत नाहीत, भाकरी बनतात आणि भाकरी करायला काही जास्त असा वेळ जात नाही आणि एक टाईम भाकरी माणसाने खावीच, म्हणून संध्याकाळी आमच्यात ज्यादातर भाकरीच असतात. भाकरी बनवून घेतल्या आणि मी एक गोष्ट आणली होती बाजारातून, म्हणजे मुळ्याच्या शेंगा आता बाजारमध्ये यायला लागल्यात, तर त्या ताज्या ताज्याच खाल्ल्या तर खूप छान लागतात, म्हणून मी ताज्या ताज्याच त्या मोडून घेतल्या आणि भाकरी केलेल्या तव्यामध्येच त्या खरपूस अशा भाजून घेतल्या. थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घातलं, तोंड लावणीचा खूप छान असा पदार्थ तयार. तर जेवणाची पूर्ण तयार झाली, तर घेवडीची शेंग पण मी करून घेतली होती. ताज्या ताज्या भाज्या आणि भाकरी, खूप सुंदर असं छानसं जेवण तयार. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.